नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. आता सागर व मुक्ता या दोघांनी मिळून तर अभिषेक आणि कोमलच्या लग्नाचा घाट घातलेला असतो आणि ऐन लग्नाच्या दिवशीच कोमल व अभिषेक याचं लग्न सुरू असताना अचानक सावनीचा मोठा बॉम्ब फुटून त्याची अभिषेकची पहिली बायको ही सगळ्यांच्या समोर येते आणि जेव्हा ती सगळ्यांच्या समोर येते तेव्हा अमृता सगळ्यांसमोर आल्यानंतर नेमका कसला धमाका होणार आणि त्याचनंतर आता इथे मिहिकाला जेव्हा समजतं की तिच्या पोटातलं बाळ हे मिहीरचंच आहे आणि जे सत्य एवढ्या दिवसापासून ती सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत होती आणि हर्षला खोटी खोटी प्रेग्नन्सी दाखवत होती ती आता खरी निघाल्यानंतर मिहिका आता जेव्हा मिहीरजवळ जाऊन त्याला हे सत्य सांगणार तेव्हा मिहीर हा मिहिकाचा स्वीकार करायला तयार होईल का? त्याचबरोबर आता इथे मुक्ता जेव्हा मिहीरला सांगते की तू कोमलशी लग्न कर तेव्हा मात्र कोमल की मिहिका दोघांपैकी कोणता ऑप्शन मिहीर निवडणार आणि त्यानंतर नेमकं मग पुढे काय होणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंतच्या भागांमध्ये आपण पाहिलं होतं की मुक्ताने मिहीरला त्या अभिषेकची चौकशी करायला सांगितलेली असते आणि जिथे जिथे जाऊन अभिषेकची चौकशी होते तिथून सगळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेस आता मिळत असतात आणि ज्या ज्या ठिकाणी चौकशी होते तिथून अभिषेकची प्रत्येक ठिकाणाहून वाच आणि तारीफच केली जाते. आणि हे सगळं ऐकल्यानंतर मिहीर आणि मुक्ता हे या गोष्टीचा विचार करत असतात. मिहीर म्हणतो की वहिनी सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु आता जेव्हा मुक्ता सगळ्यांना सांगते की हे सगळं लग्न पॉझिटिव्ह रीतीने जात आहे तेव्हा मग इंद्रा आणि बाकीचे सगळे लग्नाला तयार होतात. परंतु मुक्ताला मात्र टेन्शन आलेलं असतं. मुक्ता विचार करते की काय करावं, कारण मला कुठेतरी मनाकडे वाटतंय की हे जे सगळे मला संकेत मिळत आहेत, जे सिक्स सेन्स मिळतात ते या लग्नाला मान्यता देत नाहीयेत कुठेतरी. तेव्हा मग सागर हा मुक्ताला म्हणतो की मुक्ता, तुम्ही असा विचार का करताय? अजिबात प्लीज असा चुकीचा विचार करू नका. लग्न हे व्यवस्थित होत आहे आणि तो मुलगा खरंच चांगला आहे. आता तुमच्या मताप्रमाणे आपण मिहीरलाही चौकशी करायला सांगितली, परंतु सगळ्यामधूनच आता व्यवस्थित योग्य तेच निष्पन्न झालंय म्हणून लग्नाच्या तयारीला लागू. तेव्हा मग आता जेव्हा खरी लग्नाची तयारी सुरू होते तेव्हा सगळेजण कोळी कुटुंबात खूप आनंदात असतात. तर स्वाती, इंद्रा आपण कशी शॉपिंग करायची, कोमलच्या लग्नात आपण कशी मजा करायची हे सगळं म्हणत असतात आणि मग त्या पुढच्या गोष्टी डिसाईड करायला सुरुवात करतात. तर इथे हर्षवर्धन हा मिहिकाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले म्हणून जरा विचारामध्ये असतो. तो म्हणतो की मला तरी आतापर्यंत वाटत होतं की ही मिहिका माझ्यासोबत खोटं बोलते, परंतु नाही, खरंच या मिहिकाच्या पोटामध्ये मिहीरचं बाळ आहे का?
असं आता त्याचे टेन्शन आलेलं असतं. तर इथे मिहिकाने मात्र सगळ्या गोष्टी अगदी सावधपणे बाळ बाळगलेल्या असतात, कारण काही झालं तरीही मिहिरचं मिहिरचं सत्य म्हणजेच जे बाळाचं खोटं सत्य आहे ते तिला हर्षवर्धन समोर येऊ द्यायचं नव्हतं आणि म्हणूनच तिने तिच्या मैत्रिणींची मदत घेतलेली असते आणि मैत्रिणीच्याच मदतीने तिने हा सगळा डाव रचलेला असतो की जे काही माझे खोटे रिपोर्ट्स आहेत ना ते खोटे रिपोर्ट्स बदलायचेत म्हणून तिने हे सगळं प्रकरण केलेलं असतं. तर आता हे सगळं झाल्यानंतर हर्षवर्धनच्या हाती जेव्हा खरे पेपर्स लागतात तेव्हा मात्र मिहिका घाबरलेली असते, कारण नेमका आता रिपोर्ट काय येतो. जेव्हा रिपोर्ट येतो तेव्हा हा खराच रिपोर्ट येतो की मिहिका खरंच प्रेग्नेंट आहे. आता जेव्हा ती रिपोर्ट बघते आणि मैत्रिणीला कॉल लावते तेव्हा ती ठरवते की नाही आता मैत्रिणीला आपण thank you म्हटलं पाहिजे, कारण तिने आपलं काम केलं. म्हणून आता मिहिका तिच्या मैत्रिणीला कॉल लावते आणि म्हणते की thank you, तू माझं काम केलेलं आहेस आणि माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. तेव्हा मात्र मैत्रीण म्हणते की अगं मिहिका हे काय बोलत आहेस तू, कारण आत्तापर्यंत मला तुला सॉरी म्हणायला कॉल करायचा होता परंतु मला थोडा वेळ नाही मिळाला, मी बिझी होते. अगं हे रिपोर्ट मला बदलता आले नाहीत म्हणून मी जरा टेन्शनमध्ये होते. तेव्हा आता मिहिका म्हणते की काय रिपोर्ट बदलले नाहीत याचा अर्थ? तेव्हा ती म्हणते की हो रिपोर्ट नाही बदलता आले. मग आता मिहिका म्हणते की बापरे, मग माझे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे आले, याचा अर्थ खरंच माझ्या पोटात मिहिरचं बाळ, असा विचार आता मिहिका करू लागते आणि तिला आता खूप मोठी धडकीच भरलेली असते. त्यानंतर इथे आता मुक्ता ही सागरच्या आणि मम्मीच्या बोलण्यावरून लग्नासाठी होकार देते आणि इथे आता अभिषेक आणि सावनी मात्र खूप खुश असतात, कारण त्यांचा प्लॅन आता पूर्णपणे एंडला आलेला असतो. कारण इथे आता सावनी ही पूर्णपणे प्लॅनमध्ये यशस्वी होते. सागर आणि मुक्ताला बर्बाद करण्याचा त्यांचा प्लॅन हा कुठेतरी यशस्वी होताना त्यांना दिसतो, परंतु मुक्ता आणि सागर या बाबतीत पूर्णपणे बेसावध असतात. काय घडतंय त्यांना काहीच कळत नसतं. आणि सागर मात्र इथे कोमलला मोठी मोठी स्वप्न दाखवत म्हणतो की कोमल हे बघ, तुझं लग्न आता अगदी आपण धूमधडाक्यात करूया, कशाचीही कमी पडणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि तिच्यासाठी छान साड्यांची शॉपिंग वगैरे सगळं काही केलं जातं. आणि तो म्हणतो की अभिषेकला जे काही आवडते ते सांग, आपण सगळं काही त्याच्यासाठी खर्च करूया, आपण त्याचे कपडे वगैरे सगळं काही स्वतः घेऊया, अजिबात काळजी करू नको, सगळं आपण त्याच्या मनाप्रमाणे करूया आणि तुझ्या मनाप्रमाणे. तर तेवढ्यातच इथे आता सगळ्या गोष्टी ह्या मनाप्रमाणे सुरू असतात. मिहीर हा मुक्ताला भेटायला येतो आणि म्हणतो की वहिनी काही काळजीचं कारण नाही ना, सगळं ठीक आहे. तेव्हा तरीही मुक्ताच्या चेहऱ्यावर थोडंसं टेन्शन दिसतं. मिहीर म्हणतो की वहिनी अगं काय झालं, तू कसला विचार करते? त्याच वेळेला आता मुक्ता म्हणते की नाही मिहीर, मला ना जरा कुठेतरी थोडंफार वाटतंय, कारण ना या सगळ्या गोष्टी आहेत ना व्यवस्थित झाल्या पाहिजे इतकंच मला वाटतंय. माझ्या घरात जे मला संकेत मिळाले त्यातून मला थोडंफार वाटत होतं, परंतु ठीक आहे, मी आता या सगळ्या गोष्टीचा विचार निगेटिव्ह करणार नाही. कोमलचं लग्न पॉझिटिव्हच झालं पाहिजे. आणि तशाचप्रमाणे आता इथे हे सगळं ऐकल्यानंतर मुक्ता मात्र लगेच अभिषेकला फोन करते की हे बघ, आता जे लग्न आहे ना अगदी तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे, म्हणजे तू जे काही खर्च सांगशील ते सगळं काही करायला तयार आहेत, त्यामुळे तू पूर्णपणे लूट त्यांना.
आणि दुसऱ्या बाजूने सावनी एक मोठा गेम अभिषेकवर टाकत असते, तो म्हणजे की अभिषेकची पहिली बायको जी अमृता असते तिला जाऊन सावनी भेटते आणि अभिषेककडूनच तिने अगदी गोडी गुलाबीने तिचा पत्ता आणि तिची माहिती सगळं काही काढून घेतलेलं असतं. आणि म्हणूनच आता सावनी ठरवते की तिला जाऊन भेटायचं. हा मोठा गेम गेम कार्ड ती त्यांच्या लग्नातच प्ले करणार असते. तर इथे आता मुक्ता ही कोमलच्या लग्नाच्या हळदीला देखील सुरुवात करते आणि इथे लग्नाची हळद देखील लागली जात असते. सगळे विधी अगदी एकदम व्यवस्थितपणे पार पडत असतात. त्याच वेळेला आता सागर हा मुक्ताकडे बघतो आणि अजूनही मुक्ताला डाऊट असतो, म्हणून तो म्हणतो की काय झालं आहे. तेवढ्यातच इथे स्वाती जोरजोरात रडायला लागते, म्हणून सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं. तर आता स्वाती आणि बाकीचे सगळे घरात रडतात. मुक्तालाही खूप वाईट वाटत असतं की आपली कोमल आता उद्या लग्न झाल्यावर आपल्याला सोडून जाईल, याचाही तिला खूप त्रास होत असतो. तर आता या सगळ्यांना अशा प्रकारे रडताना पाहून इंद्राच्या देखील डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. ती म्हणते की माझी कोमल इतकी वर्ष माझ्याबरोबर होती, आता लग्न झालं की ती तिच्या सासरी निघून जाणार आणि सगळं वातावरण आता एकदम अगदी इमोशनल झालेलं असतं आणि सगळ्यांना असं रडताना पाहून कोमललाही खूप वाईट वाटत असतं आणि आपलं उद्या लग्न होऊन आपण जाणार हेही तिला वाईट वाटतं. परंतु त्याच वेळेला मुक्ता लगेच सगळ्यांचा मूड चेंज करत म्हणते की हे बघा, वाईट वाटून घेण्याची काहीच गरज नाहीये, सगळं काही व्यवस्थित होईल. आपली कोमल चांगल्या घरी जाते, तिचं सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आणि हो, आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला तिची आठवण येईल तेव्हा तेव्हा ती आपल्याला भेटायला येईल, नाही तर आपण जाऊ शकतो, हो की नाही मम्मी? तेव्हा मग आता मम्मी पण म्हणतात की हो मुक्ता, अगदी बरोबर बोलतेस तू, किती काय आठवण आली मग आपण आपल्या आपल्या कोमलला भेटायला नक्कीच जाऊ शकतो, कशाला घाबरण्याची गरज आहे, सगळं काही आपल्याच बाजूने होणार, म्हणून तुम्ही आता घाबरू नका. आता लग्न लग्न म्हणून आपण बाजूला होत होतो, आता तेही सगळं व्यवस्थित होतोय. तेवढ्यात सावनी तिथे हे सगळं बघ बोलणं ऐकत असते. सावनी म्हणते की कसलं लग्न, तुमची मुलगी बघा आता तुमच्या घरातच कशी कायमची पडून राहणार आहे आणि कायमचा तुमच्या मुलीच्या आयुष्यालाच कलंक लागणार आहे. तर इथे मुक्ता म्हणते की नाही, अजूनही कुठेतरी लास्ट मला वाटतंय की मी ह्या गोष्टीत जरा घाई केली का, मी सागरशी अजून बोलायला हवं होतं का? परंतु आता मुक्ता त्या गोष्टी मागे टाकण्याचं ठरवते आणि ती म्हणते की जर मी काही या लग्नात अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र आता सागर माझ्यावर खूप ओरडतील आणि नको नको ते बोलतील, म्हणून आता मुक्ता ठरवते की नाही असं काहीच करायला नको. तर इथे सावनी ही लग्नात पुढे पुढे करत असते, हे सागरला अजिबातच आवडत नसतं आणि त्या गोष्टीचा त्याला खूप राग येत असतो. आणि त्यानंतर इथे मिहिका ठरवते की माझं आता पोटातलं बाळ आहे ते मिहिरचं आहे, म्हणून काहीही करून मला मिहिरशी या बाबतीत बोललंच पाहिजे, कारण मिहिर हा माझ्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. खरंच मिहिका, तू खूप मोठी घाई केलीस ग, कारण आता तू हे जे सगळं केलं म्हणजेच आपल्या ज्या काही गोष्टी झाल्या, मला असं वाटत होतं की मला ब्लॅकमेल हर्षवर्धनने केलं, परंतु जर मी हर्षवर्धनचं न ऐकता आता त्याच्याशी लग्न केलं नसतं तर खरंच खूप बरं झालं असतं, कारण त्याच्याशी लग्न केलं आणि मला आता मोठा पश्चाताप होत आहे. जर मी थोडे दिवस अजून थांबले असते तर माझं सगळं काही व्यवस्थित झालं असतं आणि आता मी मिहिरशीच लग्न केलं असतं, कारण हे बाळ तर त्याचंच आहे. म्हणून तिला पश्चाताप होतो आणि ती मिहिरला भेटण्याचं ठरवते. तर इथे आता अभिषेक याला लग्नाची हळद लागलेली असते, तो सावनीला भेटायला येतो. सावनी म्हणते की अरे असं कुठेही भेटायला येऊ नको, कारण कसं आहे ना, जर कोणी तुला बघितलं माझ्याशी बोलताना तर खूप मोठा वांदा होऊ शकतो, म्हणूनच तू अशा प्रकारे भेटायला येऊ नको. तर आता दुसऱ्या दिवशी लग्नाचा दिवस उजाडलेला असतो. अभिषेक हा घोड्यावरून मस्त चांगला सजून धजून हा लग्नाच्या मांडवामध्ये आलेला असतो आणि तो आल्यानंतर त्याचे आई वडील देखील त्याच्याबरोबर असतात. आणि इथे इंद्रा ही त्यांना समोर आलेलं पाहून व्याहांना खूप खुश होते. समोर जाऊन ते त्यांचे जे काही विधी असतात ते विधी आनंदाने अगदी करते. आणि मग त्याच वेळेला इथे इंद्रा आता पुढे येते आणि त्याला कुंकू वगैरे लावून त्याच्या पायावर पाणी घालून जसा जावयाचा मान दिला जातो तसा जावयाचा मान त्याला देत असते. आणि इथे आता सागरही त्याला येत असताना खूप एक भेटवस्तू देतो आणि ती पाहिल्यावर आता इथे अभिषेकचे मात्र डोळे फिरतात, कारण इथे आता अभिषेकला सागरने सांगितलेलं असतं की हे लग्न झाल्यानंतर तुला बाहेर सेटल करण्याची जबाबदारी माझी, हेच मोठं गिफ्ट त्याच्यासाठी असतं. तर इथे सावनी लग्नाच्या सगळ्या गोष्टी पुढे असताना मंडपाच्या मागच्याच बाजूला जाऊन अमृता म्हणजेच त्याची अभिषेकची पहिली बायको याची भेट घेते आणि तिला सगळं काही सत्य समजावते की तुला हे सगळं करायचं आहे आणि आत्ता थोड्याच वेळात जेव्हा विधी सुरू होतील त्याच वेळेला तुला हा भांडा फोडायचा आहे. मग इथे आता मिहीरला मिहिका फोन करते आणि म्हणते की मिहीर तू कुठे आहेस, मला तुला भेटायचं आहे. मग आता इथे जेव्हा तो ती गोष्ट सांगतो तेव्हा तिला धक्काच बसतो. तो म्हणतो की मी कोमलच्या लग्नामध्ये आहे, मला तुला भेटता येणार नाही. तेव्हा ती म्हणते की प्लीज मला पत्ता सांगशील का, मी तिथे तुला भेटायला येते. आता मिहीर सांगतो की ठीक आहे तू ये, परंतु तू इथे येऊन कोणालाही तुझा मूड ब तुला बघून चांगलं वाटणार नाही. मिहिका म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, त्याच्यामुळे मी तिथे पोहोचते असं म्हणून आता मिहिका यायला तयार झालेली असते. आणि त्याच वेळेला इथे आता कोमल आणि अभिषेक यांचे पुढचे विधी सुरू झालेले असतात. आता दोघेही एकमेकांना लग्नामध्ये हार घालतात आणि त्यांच्या सप्तपदीच्या विधी म्हणजेच सात फेरे हे सुरू होणार असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आता अभिषेक मात्र खूप घाबरतो. तो म्हणतो की सावनी नेमकं काय करणार आहे, सावनीने मला फक्त लग्नाला उभं राहायला सांगितलं, मग ती पुढे काय करणार आहे, हा तो पूर्णपणे घाबरलेला असतो.
त्याच वेळेला इथे आता या सगळ्या गोष्टी होत असताना मिहीर देखील लग्नामध्येच आलेला असतो आणि मिहिका देखील आता त्याच्यासमोर येऊन उभी राहते. परंतु मिहीर हा तिथेच लग्नामध्येच थांबतो. तो म्हणतो की मी तुझ्याशी नंतर बोलेन. आणि तेवढ्यातच आता इथे सावनी जी असते ती अमृताला सांगते की तू जा आणि तुझा मोठा बॉम्ब फोड. त्याच वेळेला आता अमृता म्हणजेच अभिषेकची पहिली बायको ही सावनीच्या सांगण्यावरून मोठा बॉम्ब फोडायला तयार झालेली असते. ती आता सगळ्यांसमोर चालत येते आणि थांबा असं म्हणून त्यांचं लग्न थांबवते. आता जेव्हा ती लग्न थांबवते तेव्हा सगळेजण त्यांच्याकडे धक्क्याने बघायला लागतात. तर आता गुरुजी म्हणत असतात की आपली सप्तपदीची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे ते पूर्ण करून घेऊया. परंतु आता इथे गुरुजींचं काही न ऐकता तिथून बाजूला सागर म्हणतो की जरा थांबा, काय आहे? तेव्हा आता लगेच अमृता अभिषेकची पहिली बायको येते आणि म्हणते की काय चाललंय तुझं, तू हे काय करत आहेस, तुला कळतंय का, तू काय वागतोयस ते? त्याच वेळेला आता इथे तो म्हणतो की काय काय झालं आहे? तेव्हा मग आता इथे अमृता सांगते की मी याची पहिली बायको आहे अमृता, आणि अमृता केनी, अभिषेक केनी असं ती नाव सांगते. तेव्हा मग आता इथे सागरला धक्का बसतो आणि मुक्ताला देखील. दोघंही म्हणतात की ओ मॅडम तुम्ही काय बोलत आहात, लग्नामध्ये येऊन तुमचं हे सगळं काय सुरू आहे? त्याच वेळेला आता ती म्हणते की हो मी खरं बोलत आहे, हा माझा नवरा आहे अभिषेक केनी. आणि असं म्हटल्यानंतर आता अभिषेकच्या आईबाबांनाही धक्का बसतो, कारण अभिषेकचं हे सगळं काही त्यांना अजिबात माहीत नसतं. आणि मग ती सांगते की हे तू लग्न का करत आहेस, त्यावेळेला तू लग्न केलंस कारण तुझे आई तुझे जे माझे आई वडील होते ते तुला ग्रीन कार्डच्या हिशोबामध्ये लग्न करून देत होते, म्हणजेच आपलं लव्ह मॅरेज झालं होतं, आपण बाहेर सेटल होणार होतो, पण आत्ता काय? तेव्हा सागर मात्र खूप चिडतो, त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो म्हणतो की अभिषेक काय चाललं काय तुझं? आता मुक्ताला मात्र धक्का बसतो. मुक्ता विचार करते की आई एकविरे स्वामी म्हणजे मला जे काही संकेत मिळत होते ते अगदी योग्य होते. आणि हे ऐकून आता इंद्राच्याही डोळ्यातनं पाणी येऊ लागतं. इंद्रा ही हात जोडतच त्यांनी म्हणते की हे देवा, हे काय चाललंय माझ्याबरोबर, माझ्या मुलांबरोबर काय चाललंय, आता माझ्या ह्या कोमलच्या लग्नाचं काय होणार? तर इथे सागर चिडतो आणि मग त्याला ती मॅरेज सर्टिफिकेट दाखवते आणि सागर मॅरेज सर्टिफिकेट बघतो तेव्हा त्या मुलीवर त्याचा पूर्ण विश्वास बसतो. आणि मग आता सागर हा त्या मुलाला मारत सुटतो आणि म्हणतो की तुला मी अगोदरच सांगितलं होतं माझ्या बहिणीशी भावनांशी खेळ करायचा नाही, परंतु तरीही तू ऐकला नाहीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. आता लकी व सागर मिळून त्याला दोघेही मिळून चोपायला लागतात. तर इथे कंट्रोल बाहेर सिच्युएशन गेलेली असते आणि काय करावं हे कळत नसतं. आता सागर त्या अभिषेकला पोलिसांच्या हवाले देण्याचं ठरवतो. सावनी मात्र या सगळ्यात खूप सेफ असते, परंतु आता अभिषेक काही बोलायला जाणार त्याला कोणीच काही बोलू देत नसतं, कारण तो सावनीचं नाव घेणार असतो. तर इथे मुक्ता ही येऊन मिहीरला रिक्वेस्ट करते की मिहीर, लग्नाचा दिवस आहे, काय करायचंय खरंच कळत नाही, तू प्लीज माझी एक गोष्ट ऐकशील का, तू आपल्या कोमलशी लग्न करायला तयार होशील का? आता हे ऐकल्यावर मात्र मिहिका गडबडते. मिहिका म्हणते की आता मी काय करू, मी मिहीरला लग्नासाठी विचारायला आले होते, परंतु आता इथे मिहीर काय उत्तर देतोय? तर आता त्याच वेळेला मिहिका गप्प बसते.
कारण आपल्या पोटातलं बाळ हे मिहीरचं आहे तिला सांगायचं असतं. त्याच्या अगोदरच आता मुक्ता ही मिहीरला कोमलशी लग्नाबद्दल विचारून टाकते. आता मिहीर का त्याला काही बोलायला जाणार, तेवढ्यातच आता मिहीर म्हणतो की मला एक विचार करायचा आहे. म्हणजेच आता सागरला आणि इंद्राला देखील काहीच कळत नसतं की पुढे काय करायचं आहे. परंतु आता इथे मिहीर हा टेन्शनमध्ये आलेला असतो की मी पुढे काय करू, पण त्याला घराची म्हणजेच कोळी कुटुंबाची इज्जत ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. म्हणूनच आता मिहीर हा तिच्याबरोबर लग्नाचा निर्णय घेतो आणि त्याचा तो तिला होकार देतो. परंतु मात्र मिहिका आत्ता पूर्णपणे एकटी पडलेली असते. आता मिहीर हा कायमचा तिच्या हातातून निघून गेलेला असतो आणि तिच्या आता प्रेग्नेन्सीचं सत्य समोर आल्यानंतरही तिला काहीच करता येत नसतं. तर मित्रांनो, आता मिहिका ही मुक्ता आणि मिहीर समोर स्वतःच्या प्रेग्नेन्सीचं सत्य सगळ्यांसमोर रिव्हील करेल का, आणि त्यानंतर मग मिहीर नेमका काय निर्णय घेणार आणि या सगळ्या लग्नाच्या गडबडीमध्ये मिहीर कोणाच्या बाजूने कौल देणार, मिहिका की कोमल, कोणाशी तो लग्न करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.